बच्चूभाऊच्या आई स्वर्गवासी इंदिराबाई कडू याशिवाय जीवन आधार संस्था शालिताई मेघे याच्या वतीनं करजगावच्या जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी भव्य रोगनिदान रोग उपचार असं शिबिराचं आयोजन केलं आहे. लोकच लोक आहे भाऊ. आजकाल कसं आहे, बाकीच्या प्रायव्हेट दवाखान्यात गेलं की नाही, कोंबडं कसं करकर करकर कापतात तशाच पद्धतीनं गरीब लोक दिसले कापतात हो राजे हो. पण प्रहार सामाजिक संस्थेच्या वतीनं म्हणजे प्रहार संघटनेच्या वतीनं या ठिकाणी भव्य म्हणजे रोगनिदान शिबिर ठेवलं आहे. याशिवाय रक्तदानाचा कार्यक्रम बी ठेवला की गरीब गरीब लोक आहेत म्हटलं भाऊ, लोक जवळ पैसेच नाही आहेत ना, डॉक्टर लोक रुपये सोडत नाहीत. पण प्रहारच्या वतीनं हा सामाजिक बांधिलकीचा जो वसा जोपासला आहे की नाही, त्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आले आहेत आणि याची नोंदणी करून चालू आहे. बुढे बाडे लोक आहेत, गरीब घरचे लोक आहेत. असं प्राथमिक आरोग्य केंद्रात आज जर तुम्ही पाहत असाल तर शेकडोच्या संख्येत लोक येऊन या ठिकाणी उपचार करत आहेत. तुम्ही जर या बाजूने पाहत असाल की वैद्यकीय अधिकारी आहेत, ते वैद्यकीय अधिकारी लोकांची तपासणी करत आहेत की बाबा काय बिमारी आहे काय नाही. तशा पद्धतीचं या ठिकाणी आतमध्ये तुम्ही पाहू शकता की सध्या हे जे लोक आहेत या ठिकाणी आपली तपासणी करून घेत आहेत. यात कसं आहे, डोळ्याचे डॉक्टर आहेत, रक्ताचे डॉक्टर आहेत, त्याशिवाय म्हणजे जे जे कोणते कोणते आजार असतील आणि ज्या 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 रोगावर उपचार पाहिजे त्या उपचाराची शस्त्रक्रिया बी मोफत केल्या जाणार आहे. पाहू नेमका कार्यक्रम काय आहे तो. तर माझ्यासोबत सुरेश भाऊ गणेशकर आहेत. सुरेश भाऊ, राजू, आजकाल कसं झालं की रक्तच कमी पडून आलं ना, तर वय वर्ष तर 55च्या आसपास असेल. रक्त दिल्यानं तुम्हाला असं काही वाटून नाही राहिलं का बा आपण रक्त दिलं, जरासं ढिलंपणा काही?
काहीच नाही वाटून राहिला. रक्त दिल्यानंतर काहीच फरक पडत नाही, मला काहीच वाटत नाही आहे. आणि आम्ही प्रहारच्या माध्यमातून 30 वर्षापासनं रक्तदानाची आमची चळवळ चालू आहे. आम्ही नेहमी रक्तदान करत असतो. प्रहारचं खरी ध्येयच रक्तदान करणे आहे. रक्तदानाच्या चळवळीतूनच प्रहार मोठी झाली आहे. त्यामुळे आम्हाला रक्तदान करताना मी हसत खेळत रक्तदान करतो, म्हणजे सहज रक्तदान करतो. आणि रक्तदान करणे हे अतिशय चांगली गोष्ट आहे, त्याच्यावर पुण्य कोणतंच नाही आहे. रक्तदानाने जीव वाचते. रक्त ओढणारे लोक भरपूर आहे, तर रक्तदानाचं महत्त्व आपल्या अध्यात्मातही खूप मोठं आहे आणि रक्तदान केल्यानं, रक्तदान एवढं दान कोणतंच मोठं नाही आहे.
तर या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल, डॉक्टर हाजरा साहेब आहेत, हे रुग्णाची या ठिकाणी तपासणी करत आहेत. डॉक्टर साहेबाले कसं आपली मराठी भाषा जमत नाही ना, आपल्याला हिंदी जमत नाही, पण तुटक फुटक. डॉक्टर साहब, आप यहाँ आ गए, आज जो रुग्ण तपास रहे हैं, तो कौन से कौन से आपको यहाँ रुग्ण दिखाई दे रहे, किस बीमारी के रुग्ण दिखाई दे रहे हैं?
हमारे पास बहुत सारे, मतलब लगभग सभी टाइप की बीमारियों के लोग आ रहे हैं, या जैसे एजेड पॉपुलेशन भी है, कुछ यंग लोग भी है, कुछ कामगार टाइप के भी लोग हैं। तो उनका डिपेंड करता है किस तरह के कार्यक्रम उनका काम है, या जैसे लेडीज होगी उनकी अपनी प्रॉब्लम होगी। तो ज़्यादातर अभी जितना सुबह से हार्ट के मिले हमको, थोड़ा बहुत जिनको कॉन्स्टिपेशन वगैरह रहता है, जो किसान भाई लोग हैं अपने जो खेत में काम करते हैं उनको डिहाइड्रेशन की प्रॉब्लम है, किसी को किडनी में स्टोन है, तो जैसे जिनका काम रहता है उस हिसाब से उनको थोड़ी बहुत प्रॉब्लम्स निकल रही है, पर ज़्यादा कुछ सीवियर नहीं है। मोस्टली हार्ट के ही पेशेंट आ रहे हैं, लेकिन ये एजेड पॉपुलेशन है, 40-45 की उम्र के। दूसरा डायबिटिक वाले हो गए, जैसे आपको पता है आजकल शुगर की बीमारियां बहुत ज़्यादा होती है, खान पान का ठीक कंट्रोल नहीं रहता, तो दूसरा हमको ज़्यादातर शुगर का ही मिल रहा है। तो बेसिकली मोटा मोटी देखा जाए तो ज़्यादातर हार्ट और डायबिटीज़ के ही है, और बाकी एज रिलेटेड प्रॉब्लम जैसे हड्डियों का हो गया, तो जैसे वात हो गया या जॉइंट पेन हो गया, आर्थराइटिस हो गया, वो हो गया। और लेडीज़ में तो जैसे माहवारी का है तो उनको अनीमिया हो सकता है, या जिनका जो पोस्ट मीनोपॉजल है, मतलब जिनकी माहवारी रुक गई है, तो उनमें दूसरी तरह की जैसे कैल्शियम की कमी हो गई, जोड़ों में दर्द हो गया, इसी तरह के।
या ठिकाणी ज्या लोक तपासले गेले ते दुखत असेल तर गोळ्या गिळ्या औषध उपचार मोफत करण्यात आला आहे. तर माझ्यासोबत डॉक्टर शेंडे मॅडम आहेत. मॅडम, बापा गर्दी आहे का काय म्हटलं, किती लोक आहेत? आता लोक तुम्ही कोणत्या बिमारीच्या या ठिकाणी गोळ्या दिल्या बा, गोळ्या औषध दिल्या?
जे ज्यांना नेत्राचा रोग आहे त्यांना दिलेला आहे, ज्यांना बीपी शुगरचा त्रास आहे त्यांना आम्ही दवाई दिलेली आहे. आमच्याकडून मोफत उपचार आम्ही केलेला आहे. इथे आम्ही शालिनीताई मेघे हॉस्पिटलमधनं आलेलो आहोत आणि आम्ही लोकांना मोफत जे मेडिकेशन आहे ते आम्ही उपलब्ध करून देतो.
तर माझ्यासोबत प्रहारचे रुग्णसेवक म्हणून ज्याची पुऱ्या दोन्ही तालुक्यात अचलपूर विधानसभा क्षेत्रात ओळख आहे असे आमचे संतोष भाऊ टोकल्या. संतोष भाऊ, लय वज्जर कंडिशन आहे हो गरीब लोकांची, पैसाच नाही हो. दवाखान्यात जर गेलं खाजगी तर असं कोंबडं कसं कापतात तसंच कापतात. तर आजच्या या रोगनिदान आणि रोग उपचार शिबिरातून तुम्ही कोणत्या कोणत्या सेवा देणार आहे सांगा जरा सर मला.
स्वर्गीय आई इंदिराबाई कडू व ज्या आरोग्याचा मंत्र नुसतं अचलपूर मतदारसंघात नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राला देणारे आरोग्य सेवक, रुग्णसेवक माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त प्रहार जनशक्ती पक्ष, जीवन आधार संस्था नागपूर व शालिनीताई मेघे हॉस्पिटल नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा 19 जून ते 5 जुलैपर्यंत आरोग्य पंधरवाडा म्हणून आम्ही मनवत आहोत. त्या त्या चांदूर बाजार अचलपूर मतदारसंघात पूर्ण या आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. यात सर्व सेवा मोफत. जो भाऊंनी कानमंत्र दिला आम्हाला, प्रहारवासियांना जो कानमंत्र दिला, त्याचं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त व स्वर्गीय आई ज्यांच्या प्रेरणेने आम्ही हे सर्व करतो, त्यांच्या निमित्त आम्ही हा पंधरवाडा आरोग्य सप्ताह म्हणून पाळत आहोत. यात शुगर पासून ते हार्ट, बीपी, त्यानंतर नेत्र, सर्व जेवढ्या म्हणजे जेवढ्या बिमाऱ्या आहेत तेवढ्यांचं सर्व मोफत. नुसतं तपासणी नव्हे तर ऑपरेशन त्यांची, म्हणजे आज करजगाव येथे जवळजवळ 500 रुग्णांची तपासणी झाली, त्यातील 150 ते 200 रुग्ण ऑपरेशन करता रेफर करण्यात आले. त्यांची सर्व न्या आणायची व्यवस्था, तिथं सर्व ऑपरेशनची व्यवस्था सर्व प्रहार व जीवन आधार व शालिनीताई मेघेतर्फे करण्यात येत आहे. आणि हे वर्षातून आम्ही 2 ते 3 वेळा पूर्ण मतदारसंघात कॅम्प घेतो. मागच्या वेळेनं लोकार्पण भूमिपूजनच्या वेळेस आम्ही 4000 पेशंटचे ऑपरेशन केले. त्याकरिता ही सर्व टीम व प्रहारचे सर्व रुग्णसेवक धावतात व सर्व या गोरगरीब ज्यांचं कुठं होत नाही, जे जे 2-2, 5-5 लाखाचे ऑपरेशन होते ते सर्व आम्ही मोफत, त्यांची सर्व व्यवस्था करून आम्ही मोफत करतो.